तुम्हाला माहीत आहे का, विकतच्या एका पॅकेट वेफर्सच्या किमतीत आपण घरातच अगदी परातभर कुरकुरीत वेफर्स बनवू शकतो. तेही वेफर्स जराही न वाळवता न शिजवता अगदी इन्स्टंट पद्धतीने. वेफर्ससाठी बाहेर मार्केटमध्ये सहसा LR बटाटा वापरला जातो, पण तो सगळीकडे उपलब्ध नसतो. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत इंदोरी बटाट्यापासून अगदी साध्या सोप्या आणि इन्स्टंट पद्धतीने मार्केटसारखे कुरकुरीत वेफर्स कसे तयार करायचे, तेही इन्स्टंट. चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर इथे वेफर्स बनवण्यासाठी आपण 1 किलो इंदोरी बटाटा घेतला आहे. तुमच्याकडे LR बटाटा मिळत असेल तर तो बटाटा वापरला तरीही चालेल. आता सर्वप्रथम या बटाट्याची सालं काढून घेऊया आणि पुढच्या स्टेपसाठी बटाटा तयार करून घेऊया. आपण बटाटा निवडताना मोठ्या आकाराचेच बटाटे निवडले आहेत, कारण त्यामुळे वेफर्स छान मोठ्या आकाराचे तयार होतात. छोटे बटाटे असतील तर ते हातात नीट धरता येत नाहीत आणि वेफर्सही लहान व तुटक तयार होतात. याच पद्धतीने राहिलेले सगळे बटाटे सोलून घेऊया. बटाटे सोलून झाल्यावर लगेच पाण्यामध्ये घालून ठेवूया. यामुळे बटाटे काळे पडत नाहीत आणि त्यांचा रंगही छान पांढरा राहतो. आपण घेतलेला 1 किलो बटाटा इथे मी पूर्ण सोलून घेतला आहे. हे सोललेले बटाटे पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. इथे मी एक दुसरं भांडं घेतलं आहे, यामध्ये थोडं पाणी घेतलं आहे. या भांड्यामध्ये वेफर्स पाडून घेऊया. इथे आपण ही किसनी घेतली आहे. ही किसनी 2 in 1 आहे. यामध्ये आपल्याला प्लेन वेफर्सही करता येतात आणि डिझाईनचे वेफर्सही करता येतात. ही किसनी तुम्हाला कुठल्याही भांड्याच्या दुकानात सहज मिळून जाईल. तर बटाटा या पद्धतीने पकडायचा आहे आणि वरून खाली अशा पद्धतीने वेफर्स पाडून घ्यायचे आहेत. हे करताना थोडं सावकाश करा, कारण किसनी हाताला लागू शकते. तुम्ही पाहू शकता मी किती हळूच आणि काळजीपूर्वक वेफर्स पाडून घेत आहे. तर इथे आपले एक बटाट्याचे वेफर्स मी पाडून घेतले आहेत आणि तुम्ही पाहू शकतात किती सुंदर डिझाईन दिसत आहे. याच पद्धतीने राहिलेले सगळ्या बटाट्यांचे वेफर्स पाडून घेऊया. इथे आपण सगळ्या बटाट्यांचे वेफर्स पाडून घेतले आहेत. या इंदोरी बटाट्यामध्ये स्टार्च जास्त प्रमाणात असतो, म्हणून हे वेफर्स आपण 5 ते 6 वेळा पाण्याने नीट धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळे अतिरिक्त स्टार्च निघून जातो आणि वेफर्स काळे पडत नाहीत. हे वेफर्स मी 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. जोपर्यंत स्वच्छ पाणी दिसत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं आहे. या वेफर्समधलं सगळं पाणी मी निथळून घेतलं आहे आणि मध्ये असा एक खोल खड्डा केला आहे. यावर चहाची गाळण ठेवूया आणि यामध्ये एक तुरटीचा खडा ठेवूया. इथे मी अगोदरच पाणी उकळत ठेवलं होतं, पाणी छान उकळलं आहे. हे उकळतं पाणी या तुरटीवर घालायचं आहे. या गरम पाण्यामुळे तुरटी थोडी विरघळली जाते, यामुळे वेफर्स छान पांढरे आणि स्वच्छ होतात. जर आपण तुरटीचा खडा थेट वेफर्समध्ये टाकला असता तर गरम पाण्यामुळे आत हात घालणं कठीण झालं असतं आणि खडा जास्त वेळ वेफर्समध्ये राहिल्यामुळे वेफर्स तुरट झाले असते. म्हणूनच मी ही पद्धत वापरली आहे. वरच्यावरच तुरटीचा खडा ठेवला होता आणि काम झाल्यावर तो सहज वरच्यावरच काढून घेता येतो. ही पद्धत वापरल्यामुळे तुरटीचा योग्य तेवढंच प्रमाण वेफर्समध्ये जातो, म्हणून चवही बिघडत नाही आणि वेफर्सही लाल पडत नाही. एक मिनिटभरातच मी हा खडा काढून घेतला आहे आणि वेफर्स छान मऊ झाले आहेत, आपण पाहू शकता. हे वेफर्स पाण्यातून काढून लगेच तेलात तळण्यासाठी टाकले तर तेल उडण्याची शक्यता असते आणि वेफर्स मऊ पडण्याची पण. त्यामुळे काय करायचं, वेफर्सवरचं अतिरिक्त पाणी नितळून घ्यायचं आहे. हे वेफर्स आपण पाण्यातून काढून कपड्यावर टाकल्यापासून आपल्याला साधारण एक मिनिटभर झाला आहे आणि तेल पण कडकडीत गरम झालं आहे. हे वेफर्स या तेलामध्ये घालूया, छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. वेफर्स बरोबर तळले गेले आहेत की नाही हे कसं ओळखायचं? वेफर्स तेलात टाकल्यानंतर सुरुवातीला बुडबुडे जास्त येतात, पण वेफर्स नीट तळले गेलेत की हे बुडबुडे हळूहळू कमी होऊन जातात. म्हणजेच समजायचं बुडबुडे कमी झाले की वेफर्स छान कुरकुरीत झाले आहेत आणि हे काढण्यासाठी तयार आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, बघा वेफर्स तळले गेले आहेत आणि बुडबुडे पूर्ण कमी झाले आहेत. आता हे वेफर्स काढून घेऊया. याच पद्धतीने राहिलेले सगळे वेफर्स तळून घेऊया. आपण सगळे वेफर्स तळून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त कुरकुरीत झाले आहेत आणि अजिबात तेलकट झाले नाही. अगदी मार्केटमधून विकत आणतो ना, अगदी तसेच झाले आहेत. तुम्हाला आवाजावरून लक्षात आलंच असेल. वेफर्स अधिक चटपटीत करण्यासाठी यामध्ये मसाले घालूया. इथे चवीपुरतं मीठ, चिमूटभर आमचूर पावडर आणि थोडं लाल तिखट घातलं आहे. हे सगळं नीट टॉस करून घेऊया. तयार आहेत अगदी मार्केटसारखे कुरकुरीत वेफर्स. वेफर्स हा असा पदार्थ आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. म्हणूनच मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा या पद्धतीने घरीच वेफर्स बनवले तर. अशा सुंदर आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.